پھر جو اوپر تي رهي ٿي ٿي جو اها تي اوپر تي ٿي پوندي نه ڪنهن وارا اڄ نه آيو آهي هاٿ هاٿ مڙي وڃي ٿي نه ٿي

एक उदाहरण दिलंच पाहिजे आणि बांधला कारण काय विचार सकाळी उठला की बैलाच्या तिथे शंभर टक्के खांडा पडल्या जातो का त्या खोंडाचा लाड भरून बैल तू तोकीर काढतो तशी आपली अवस्था कोरी मुक्त जायचं आहे आपलं कि मी पण गायला घेतले ग्यायला मारतो सगळं तोडतंय पण तोरलं मार्ट आणि खरंच मार्ट आहे आमचा आणि शंभर टक्के युवा नेता होणार आहे शंभर टक्के असं सामान्य घरातून येणारी नेथून मोठी झाली पाहिजे जा। समाजाला ताकत देणारी नेतून सोपू द्या पाहिजे आम्बर दादा ठेवण्यासाठीच आणि एक चांगलं घर कारण मी आईना ओळखतो मी जायचो कुटुंबाला जनतेची सेवा करणार मला नाही वाटत कुठला मोह आहे काय आहे स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती कोणाच काढलेलं मी आज नाही स्वतः करून जनतेला द्यायचं म्हणजे फार कमी कुठून स्वतः कुटुंब आहे

मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण कोरोना मंत्रा वतीनं आमच्या विधान वाढदिवसाच्या